विघ्नहर्त्याचं दर्शन घेतलेलं आहे आणि हा विघ्नहर्ता सगळं मंगळाविषयी विघ्न टाळणारा आहे. आजच्या दिवशी आम्ही सगळी विघ्न सरावीत ही तर प्रार्थना करतच आहोत, पण त्यासोबतच विधानसभा अध्यक्ष श्री नार्वेकर यांचा सदसद विवेक जागृत राहावा निकाल देताना अशी प्रार्थना आज केली.
दोन दोन शंका व्यक्त केल्या जात आहेत की मुख्यमंत्री अपात्र झाले तर तेच मुख्यमंत्री परत राहतील.
नाही, अपात्र जरी ठरले समजा, आज मला माहित नाही निकाल काय असणार आहे आणि कुठलाही निकाल असला तरी त्याला सामोरं जाण्याची तयारी आहे. मात्र समजा जर अपात्र ठरलं, वर्स्ट अँड वर्स्ट सिच्युएशन, ज्याची शक्यता फार फार धुसर आहे, पण वर्स्ट अँड वर्स्ट सिच्युएशन जर अपात्र ठरले तर मला असं वाटतं त्याची तजवीज भाजपाने आधीच केलेली आहे. राष्ट्रवादीचा एक मोठा गट फोडून जो त्यांनी जोडून घेतलेला आहे त्यानुसार कदाचित सन्माननीय अजितदादांना मुख्यमंत्रीपदी बसवण्याची ही पूर्वतयारी असू शकते. एक डिग्निफाईड एक्झिट ते शिंदे साहेबांना देऊन अजितदादांचा नवा राज्याभिषेक होऊ शकतो.
म्हणजे
ajitpawar मुख्यमंत्री होतील म्हणजे याच्या तर निकाल विरोधात गेला तर.
जर इन मी काय म्हटलं, जर अशीच कधी सिच्युएशन आली की शिंदे साहेबांना एक एक्झिट द्यायचीच आहे तर मुख्यमंत्री पदी कोण बसेल, तर निश्चितपणे फडणवीस साहेब मुख्यमंत्रीपदी बसतील असं मला अजिबात वाटत नाही. तर कोण बसेल, तर दादा असू शकतो.
ताई, जर आपण
विधानसभा अध्यक्ष या सगळ्या निकालापूर्वी मुख्यमंत्र्यांना भेटले होते आणि तशी भेट घेतलेली असतानाही हा निकाल पारदर्शी हो लागेल असं वाटतंय.
नाही, म्हणूनच मी असं म्हटलं की आजच्या प्रार्थनेमध्ये मी सगळी विघ्न टळावीत ही तर प्रार्थना केलीच केली, परंतु विधानसभा अध्यक्षपदावर बसलेल्या श्री नार्वेकर यांचा सदसद विवेक जागृत राहावा अशी सुद्धा मी प्रार्थना केलेली आहे. आमदार म्हणून ते कुणालाही भेटू शकतात, ते कुठेही जाऊ येऊ शकतात, मात्र ते नुसते आमदार नाहीत तर विधानसभेचे अध्यक्ष आहेत. त्याहीपेक्षा महत्त्वाचं, ऑनरेबल सुप्रीम कोर्टने जे ट्रायब्युनल नेमलेलं आहे त्या ट्रायब्युनलमध्ये ते न्याय देणारे सगळ्यात मोठे अधिकारी आहेत. अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री नाही तर ज्या दोन पक्षांचा वाद आहे त्यातल्या एका पक्षाच्या बाजूने जाऊन त्यांच्या गाठीभेटी घेणं हे निश्चितपणे प्रतिपक्ष म्हणून आमच्या मनात शंका निर्माण करणार असू शकतं. निव्वळ आमच्याच मनात नाही तर सबंध महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात ती शंका निर्माण झालेली आहे. मी मागच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये अनेक वृत्तवाहिन्यांनी घेतलेल्या एक्झिट पोल्स बघितले आहेत, ज्या एक्झिट पोल्समध्ये more than eighty five percent लोक, पंच्याऐंशी टक्के लोक असं म्हणतात की नार्वेकरांनी अशा पद्धतीनं भेट घेणं अयोग्य आहे. पण तरी सुद्धा E D C B I election commission, महाशक्तीची कृपा आणि नार्वेकरांनी मैत्रीला जागणं असा सगळा जर सुनहरा संगम या सगळ्या लोकांच्यासाठी जुळून आला तर त्यात फार काही आश्चर्य वाटायला नको. आजची पूजा ही आजच्या निकालापेक्षा सुद्धा येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आम्हाला अत्यंत ठामपणे लोकांपर्यंत सामोरं जाण्यासाठी आणि विजयाची मुहूर्तमेढ रोवण्यासाठीचे आशीर्वाद आम्हाला गणरायाने द्यावेत यासाठीची.
ताई, राज ठाकरेकडून त्यांच्याच पदा
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.